कोयना दूध संघाच्या वतीनं उभारण्यात आलेल्या लोकनेते विलासराव पाटील यांच्या अनावरण समारंभ शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता कनेरी मठाचे मठाधिपती सिद्धेश्वर महाराज व उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार असून या कार्यक्रमास सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन संघाचे चेअरमन लक्ष्मण देसाई यांनी केलंय लोकनेते स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांच्या पूर्ण पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण शुक्रवार दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी तीन वाजता मान्यश्री पूज्यश्री कारशिद्धेश्वर महाराज कनेर मठाधिपती यांच्या शुभास्ते मान्य श्री नामदार शंभूराजे देसाई पालकमंत्री सातारा जिल्हा यांच्या शुभास्ते हा कार्यक्रम होत आहे मान्य स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून कोयना संघाची वाटचाल केली या वाटचालीमध्ये त्यांनी सर्वसामान्य शेतकरी सर्वसामान्य सभासदांची जोपासण्याचा यामध्ये मार्ग मार्ग घेतला या मार्गामध्ये कोयना संघावरती अनेक अंतरसामग्री घेऊन प्रोडक्शन विभागामध्ये फार फार मोठा बदल केला आणि सभासंतही जोपासण्याचा मार्ग घेतला या मार्गातून स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांच्या कार्यपद्धतीमध्ये फार मोठा बदल झाला आणि संघाची प्रगती झाली अशा या स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांच्या पुतळ्याच्या अनावरनिमित्त त्यांच्या कार्याची यशोगाथा सर्वांना माहीत व्हावी या उद्देशानं या कार्यक्रमाचे नियोजन केलेलं आहे या कार्य कार्यक्रमासाठी सर्व कोयनाजूर संघाचे सभासद प्रतिचं आणि सहकार क्षेत्रात सर्व मान्यवर या कार्यक्रमाशी उपस्थित राहणार आहेत तरी या कार्यक्रमाची आपण दृश्य व्हावी आणि या कार्यक्रमाला सर्व सभागृनी उपस्थित राहावे या उद्देशानं सर्वांना मी आव्हान करत आहे या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे हीच आमची सर्वांची इच्छा के एम एस स्पंदन न्यूजीचे